आता आम्ही कोंडवीला नको डोंगरे नको.
तर आत्ता आम्ही आलो आहोत चांदेराई बाजारपेठेत. चिकन बनवण्यासाठी जे सामान लागतं ते खरेदी केलेले आहे. सामान खरेदी करून झाल्यानंतर मी आलो आमच्या गावच्या घरी. चिकन पाण्याने धुवून घेतले आणि फ्रीजमध्ये ठेवले. तोवर थोड्या वेळ थोडी विश्रांती घेतली. विश्रांती घेऊन झाल्यानंतर बाहेर निघालो फिरण्यासाठी.
अरे चिकन बनवत होते ना ते.
हा जो मोबाईलवर बोलत चालला आहे त्याचे नाव आहे अभि. राजापूर तुळसुंदे गावचा क्रिकेटच्या जगातील सर्वात मोठा स्टार.
चालला कुठे? गाडी नाही कायचे चालत हे बघ इथे वरती.
उठ सूट गाडी, जिथे जावं तिथे गाडी. ह्याच्या गाडीमध्ये पेट्रोल आहे की पाणी हेच समजत नव्हतं.
इकडे वरती आहे.
आत्ता आम्ही चाललो आहोत रेल्वे ट्रॅकवर फिरण्यासाठी.
येणार अर्ध्या एक तासाने येईल. इकडे रत्नागिरी आणि इकडे निवसर. येते अर्ध्या एक तासान.
तर आता आम्ही चाललो आहोत रेल्वे ब्रिजवर फिरण्यासाठी.
हो.
तर हा आमचा प्रेम वेडा आल्यापासून नुसता मोबाईलवर आहे.
आता फक्त कांदा टाकलेला आहे. हा मुरू दे थोडं मस्त.
Rice ready.
हे पाय आहेत त्याच्यात. नको. ते नाही, पाय घ्या लागतात. याला सोन्याला काय बोलत होतो मी की काहीतरी खाऊन घे म्हणून ना, हे आपण वळवलं.
भूक लागली पण जेवण आचार्य अजून जेवण नाही बनवलं.
हा आहे टाकलेली आहे ऑलरेडी त्याच्यात. हा आहे
हळद जास्त नाही टाकायची, कडू नंतर.
तिखट मसाला.
हळद टाकलास?
टाकले.
टाक अजून.
हा आहे तिखट मसाला. ओके, आता आपल्याला याची चव कशी ओळखायची, तर आपण त्याच्यासाठी चिकन मसाला घेतलेला आहे.
टाक अजून. कडक. शेफ फडके आले.
म्हणजे काय होणार, चिकनची टेस्ट.
सगळे आले.
हे एवढा आधी ते हा दे मला, हा कापून दे.
आता
हा नंतर टाकतो ग्रेव्हीचा,
आत पीठ टाकायचं, चिकन टाकल्यानंतर टाकायचं.
चिकन टाकल्यानंतर
चिकन करपलं पण मसाला काय झाला नाही.
नाही. हे आलं चिकन मसाला. ओके, आला लसूण पेस्ट आपण
थोड्या वेळाने टाकायची.
नाही त्याच्यात लावलेली आहे आपण. मला वाटतं कलरसाठी आम्हाला डोंगरे मला नको देऊ.
तुका तुका माका
बस काय.
बोचो.
आपलं जेवण झालेलं आहे. राईस 65, चिकन काळोखात.
आता काढ.